अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर एका बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला आहे. हिंगोलीजवळ असलेल्या खानापूर ब्रिजच्या जवळ ही कार अचानक पेटल्याने जळून खाक झाली आहे. एम एच पंचवीस पासिंग असलेल्या या कारमध्ये दोन महिलांसह इतर दोघेजण बसले होते. मात्र कारमधून धूर निघत असल्याचे लक्षात येताच कार चालकाने प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढून कारची तपासणी करायला सुरुवात केली. दरम्यान यावेळी अचानक गाडीने पेट घेतला आणि काही मिनिटांच्या आतच गाडी जळून खाक झाली. घटनेची माहिती मिळताच हिंगोली पालिकेच्या अग्निशामक पथकाने घटनास्थळी दाखल होत जळत असलेली कार विझवली आहे. या बर्निंग कारमुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक व्यवस्था देखील खोळंबली होती. हिंगोलीच्या ग्रामीण पोलिसांनी तातडीने घटनास्थळी दाखल होत ही वाहतूक व्यवस्था सुरळीत केली आहे. मात्र या कारला आग लागल्याचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस या घटनेची माहिती घेत आहे.